उद्याच्या अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर आज राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक आहे. संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री अतिथीगृहावर ही महत्त्वाची बैठक होणार आहे. बैठकीत अर्थसंकल्पावर चर्चा होणार असल्याची माहिती आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडलेत. सुशांत, उद्या अर्थसंकल्प सादर केलं जाणार आहे. अर्थसंकल्प सादर होण्याच्या पूर्वसंध्येला आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक आहे. काय अधिकची माहिती?
कारण आपण जर बघितलं तर राज्याचा अर्थसंकल्प जो आहे तो 10 तारीखला सादर होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक खऱ्या अर्थाने आयोजित करण्यात आलेली आहे. संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री अतिथीगृह येथे राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे आणि या बैठकीत अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वीची चर्चा खऱ्या अर्थाने केली जाणार आहे. आपण जर बघितलं असेल तर सध्या राज्याचं अर्थसंकल्प अधिवेशन आहे. अधिवेशनाच्या पहिल्या आठवड्यात विरोधक आक्रमक दिसले आणि धनंजय मुंडे यांचा देखील त्या दरम्यान राजीनामा झाला. त्यामुळे दुसरा आठवडा जो आहे तो अधिवेशनाचा महत्वाचा असणार आहे. त्यातच दुसऱ्या आठवड्यात अर्थसंकल्प सादर केला जाणार असल्यामुळे जास्तीत जास्त कामकाज चालावं याकडे सरकारचा भर असणार आहे आणि आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबत चर्चा देखील होणार आहे. कारण
नक्कीच सुशांत, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.